नमस्कार मंडळी, Ganraj Nakhawa एक्सप्लोरर या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज नाश्त्याला मस्तपैकी काहीतरी समीक्षा बनवत आहे, तर चला बघूया काय बनवते, तिला विचारूया काय बनवते आणि त्याची रेसिपी काय असेल. तर चला तर बघूया काय काय काय. अरे वा, काहीतरी नवीन दिसतोय. तर समीक्षालाच विचारतो काय काय. समीक्षा, हे काय काय आहे? हे काय?
बेसन पीठ, साखर, हळद, मीठ, तेल, लिंबूचा रस आणि इनो.
हा, साखर, हळद, मीठ, तेल, लिंबूचा रस आणि इनो. तर काय नक्की काय बनवतेस तू?
ढोकला.
ढोकला बनवतेस? अच्छा, आज आपण नाश्त्याला ढोकला खाणार आहोत. तर बघूया, माझे दाढ तर दुखते, तर बघूया सॉफ्ट सॉफ्ट बनवायला सांगितलं तर ढोकला बनवते. चला तर बघूया. तर समीक्षा, काय पहिलं प्र-, प्रथम काय टाकणार आहेस?
बेसन,
बेसन टाकलेलं आहे. अजून काय टाकणार आहेस? हळद, थोडीशी हळद,
थोडीशी हळद, मीठ
थोडासा मीठ, चवीच्या अनुसार मीठ टाकायचं आहे.
ढवलून घेते. या पाण्यामध्ये दोन चम्मच साखर टाकलेली आहे.
साखर टाकलेल्या पाण्यामध्ये, साखरेचं पाणी टाकलेलं आहे बेसनमध्ये. मस्तपैकी बघा
पूर्ण सॉफ्ट होईपर्यंत ढवलायचं,
सॉफ्ट होईपर्यंत ढवलायचं आहे. फर्स्ट टाइमच बनवत आहे ढोकला. माझ्या, माझी इच्छा होती ढोकला बनवू दे, तर ढोकला बनवते. फर्स्ट टाइम बनवते. बघूया आता कसे काय, कसा लागते, कसा होते.
चांगला होणार मला माहित आहे.
फर्स्ट ट्राय करायला काय प्रॉब्लेम नाही. बेसन, साखरेचं पाणी, मीठ, हळद हे टाकून त्याचा मिक्सर होत आहे, ग्राइंडिंग होत आहे त्याची.
आणि मीठ
तर बघा
एक पाच सात मिनटं ढवलायचं चांगला.
पाच सात मिनिटं ढवलायचा. आमचा क्रिशिव मध्ये मध्ये आहे, त्याला भूक लागली मला वाटते.
तर बस
तुला भूक लागली?
नाही नाही खाली गेलं.
हा, खाली बस इथं. अच्छा बस, मम्मा बघ काय करते, मस्तपैकी बनवते.
त्याच्यानंतर आपण ऑइल टाकायचं आहे
ऑइल टाकत थोडा की सगळा, किती चमच?
दोन चम्मच.
दोन चमच ऑइल. साखर खा तू, साखर मस्त नाही साखर.
मस्तपैकी इथं अननस पण आमच्या खाली लावलेला होता झाडाला, मम्मीने लावलेला होता, दोन वर्षाने आलेला आहे तो, आता कापला कालच, तर इथं ठेवलाय.
दोन वर्षाने आलेला आहे.
मस्त वास येते ना गोड अननसचा पण.
दादू दादू
हा हा लाईट आहे मस्त.
अजून एक छोटा अननस आलेला आहे खाली.
बघ ते बघ कसा, आता बघ कशी मिक्स करते मम्मा. नाही असे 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 गोल गोल गोल.
अरे गोल पेटे गोल गोल गोल
हा कशी करते, असे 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 असे.
त्याच्यानंतर थोडा लिंबूचा रस टाकते त्याच्यामध्ये.
लिंबू
थोडा लिंबूचा रस,
लिंबू
लिंबू टाकला नाही, मग
यो
मीठ आहे ते मीठ. बघ बघ चाकून बघ मीठ चाक. आई <laughs> मीठ टाकला क्रिशिवने. लाख लाख लागते लाख. साखर आहे, साखर.
मिक्स करून बॅटर झालेलं आहे. आता एक पाच मिनिट असं झाकून ठेवायचं आहे.
हा झाकून ठेवायचा काय, एक पाच दहा पाच ते सहा मिनिटं झाकून ठेवायचा, तो फ्लफी होत तोपर्यंत.
एक पाच मिनिट.
आता बघूया, प्रोसेस तर मला माहित नाही, समीक्षाला माहित आहे, ती तुमच्याकडे शेअर करतोय. तर कोणाकडे जर म्हणजे भांडी नसली घरात तर देशी जुगाड कसा करायचा, तर हा बघा असा मस्तपैकी एक असा कढई घ्यायची, कढईमध्ये एक जाली आहे ठेवण्याची, ती ठेवायची आणि त्या जालीवर टोप एक म्हणजे ज्याच्यात आपण ढोकळा ठेवायचा आहे ते ठेवायचा, त्याच्यात टोप.
ती जाली ठेवली. आता इनो टाकते ह्याच्यामध्ये.
इनो टाकलेलं आहे, इनो पण टाकायला लागते फुलण्यासाठी, इनो टाकतात होता काहीतरी फ्लफी होण्यासाठी.
हो, फुलण्यासाठी. इथे बस, तुला मी शिकवते.
पाच मिनिटं ढवलायचं परत बघ.
इनो टाकल्यानंतर पाच मिनिटं चांगला ढवलून घ्यायचा आहे बॅटर.
ज्याच्यात ढोकलाचा सॅचर टाकायचा आहे त्याला चांगलं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे ते चिपकणार नाही काढताना. ते नुसताच आमचा मध्ये मध्ये येतोय बघा. काय बोलतो क्रिशिव, what happen? हा तूच काय
तूच नाही, त्याला वाटलं ज्यूस बनवते मी.
ज्यूस आहे, कसा बनवते ज्यूस मम्मा?
बघा याच्यात टोपामध्ये टाकलेला आहे चांगला. इथं बघा पुष्पा करतोय, बघा पुष्पा <laughs> पुष्पा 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 पुष्पा.
एक दहा मिनिटासाठी ठेवून द्यायचा.
तर देशी जुगाड बघा मस्तपैकी केलेलं आहे. तर आता हे किती मिनिटासाठी ठेवायचं?
दहा मिनिटासाठी.
दहा मिनिटासाठी त्याला वाफेवर ठेवायचं आहे. तर बघूया आता काढते झाकण. अरे वा, झालेलं तर आहे मस्त, फुललेलं पण आहे. तर आता टोपामधून काढून कसा निघतो बघूया. इथं फोडणीची तयारी होत आहे. फोडणी अशी देत आहे, तर त्याला ढोकल्याला फोडणी द्यायची आहे. तर आता बघूया. राई आहे, मिरची आहे, कोथमीर आहे, कढीपत्ता आहे, थोडीशी साखर इथे दिसते, माहित नाही काय फोडणी देते बघूया. काकाने सांगितलेलं टोप मोठा घे, टोप मोठा घेतलाय. तर राईची फोडणीची प्रोसेस, थोडीशी साखर टाकते थोडंसं स्वीट लागण्यासाठी, पाणी, थोडंसं पाणी. तर आपला ढोकला झालेला आहे तयार. तर बघूया कसा झालेला आहे. बघा मस्तपैकी ढोकला रेडी आहे. तर मित्रांनो बघा मस्तपैकी झालेला आहे ढोकला. मी थोडाच खाते कारण का माझी दाढ दुखते. बघा एकदम असा फ्लफी आहे, पण टेस्ट करून बघतो. जबरदस्त झालेला आहे, एकदम भारी झालेला आहे. आता खातोय खरा, पण आता रक्त नाही येईल तर बरे आहे दाढीमध्ये. तर असेच व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर चला बाय. ढोकला कसा झालाय? मस्त झालाय आहे. थोडा फ्लफी आहे का नाही? नरम नरम आहे का नाही? फ्लफी आहे नाही?
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.